नमस्कार दोस्तानो, काय चाललंय बरं का? झाली बरं का घराची आमच्या सगळी साफसफाई सगळी ओके झाली बघा. घरापुढची स्वच्छता ही सगळी झालेली आहे, काय सुद्धा अडचण नाही बघा. सगळं पटांगण मोकळं केलंय. हनुमंत आबा तिकडं म्हशीला पाणी पाजतंय बघा. पोरं या साईडला खेळती ती. काल गेलतो तिकडं फलटणला, फलटण म्हणतो रोईच्या मसोबाला, टेंभुर्णीकडे बघा, इंदापूरच्या साईडला हाय बघा तिकडं बावड्यातनं मधनं गेलतो आम्ही बघा आलेगाववरनं. तर पाहुण्यास बोकाड होतं, काल दिवस तिकडेच गेला, त्यामुळे आज काय काय राहिले साहित्य पत्रवाळ्या ही सगळं जाऊन आणायचं आहे. तर महत्वाचं म्हणजे वैजंती नाना मोरे पुण्याच्या ताई आहेत त्या बघा. ती ताई म्हणजे आमच्या आईच्या वयाच्या थोडक्यात म्हटलं तर चालेल, 50-60 वर्षे वयाच्या आहेत त्या. त्या <clears throat> मावशीनं 501 रुपये आईच्या कार्यक्रमात नको म्हणलं तरी पाठवून दिले. काय करायला लोक नको म्हणलं तरी पाठवून देते ती. हां, आणि आम्ही आलो तरी येईल, नाही आलो तरी हे आमचं कार्यक्रमात घाला, आईच्या ह्याला घाला. आम्ही आईचं तुमचं लय मोठं फॅन होतो, आईचं व्हिडिओ आम्ही सुरुवातीपासून बघत होतो म्हणत होत्या. काल त्यांनी मला व्हिडिओ, मी व्हिडिओ इकडे त्यांनी लय सारखं मेसेज करायला लागलं. मी मसोपाशी होतो रोईच्या, मग लय व्हिडिओ म्हणजे सारखं मेसेजवर बोलण्यापेक्षा म्हणलं जरा व्हिडिओ कॉल करून बोलावं. मग मी इकडं व्हिडिओ कॉल केला, ती इतकी ज्या खुश झाल्या, लय खुश झाल्या त्या मावशी. आणि त्यांच्या मुलगी बिन बोलली, त्यांची मोनिका ताई म्हणून आहे, आपली बहीणच म्हणायचं, ती ताई पण बोलली, मावशी पण बोलली, सगळं बघा. आलो तर येईल, नाही आलो तर मानून घ्या म्हणली, पर एक वेळ अवश्य आम्ही तुमच्या घरी येणार आहे म्हणली. आम्हाला तुमच्या घरचा पाहुणचार ही सगळं जेवण खाणं लय भारी वाटतंय, तुम्ही कुठल्याच माणसाला न जेवता घालवत नाही, असे बरंच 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 काय काय बोलत होत्या, सगळं समजून सांगत होत्या ही बरंच. काल दिवस तर माझा असाच गेला. मग आता पत्रवाळे राहिले त्या महत्वाचं कांदं ही बाकी किराणा माल सगळा मी आधीच आणून टाकला, या आचार्याला दिलंय सगळं ठरवून. 7,500 रुपयाला करायला दिले आचार्याला. ती भांडी बिंडी सगळं तुमची तुमच्याकडे म्हणलं आपलं, आमचं कोण धावपळ करणार नाही, वाढपी फक्त आपली राहणार, बाकी सगळं मंडपवाला ठरवलंय. तर मला सांगतो 12,500-13,000 रुपयाला मंडपवाला ठरवून टाकलाय. दोन चार पालं ही पुढं सगळं सगळं ठरवून ओके करून ठेवले. झाला आता झाली आज 5 तारीख, 2-3 दिवसानं मंडप बिंडप सगळी रवतीली. या आवर्जून बघा, आसपासचे कोण असली तरी पण या. आपलं हा हे व्हिडिओतनंच पत्रिका म्हणूनच समजा, कारण तुम्ही मला सगळीजण ओळखताय व्हिडिओच्या माध्यमातून, पण मी तुम्हाला जास्त ओळखू शकत नाही ना. आता व्हिडिओतनं कमेंट ही जे रेग्युलर जी कोण कमेंट करते त्या लोकांनी मी ओळखतो, पर कधी तर कधी तर कमेंट करणारे आणि असं जास्त ओळखू शकत नाही. तर आपला ही व्हिडिओ हेच आमंत्रण म्हणून या जेवणाची वगैरे सगळी सोय केली आहे आपण.
काय अडचण नाही, कोणीही आपल्या दारातनं उपाशी जाणार नाही याची खात्री मी देतो. काही सुद्धा नाही. आदल्या दिवशी लांबची जरी लोक असली तरी राहण्याची ही सगळं काय इकडं सगळं मोकळंच आहे आपल्याकडं. दोन चार चवाळा हातारली निवांत तिकडं मरक्युरी बिरक्युरी सगळं त्या दिवशी मंडपवाल्याला लावायला सांगितलंय, चटया बिटया हातरायला ही सगळं काय अडचण नाही. पाऊस पाणी जरी आलं तरी हाय पाहुण्याचं घर आहे, आपलं घर आहे, काय अडचण नाही. शेड आहे, सगळं निवार आहे, एवढं काय नाही. अन्नाच झालं बघा आता काम. अण्णा आल्यापासून लय मदत झाली आहे बघा. आता जवळजवळ 15 दिवस झाला आला अण्णा. अण्णा लय म्हणजे लय मदत केली इकडे खड्डं काढल्यापासून, सगळ्या शेतीच्या कामापासून. तुम्ही तर बघितलं आहे प्रत्येक ह्याच्यात अण्णाचं व्हिडिओ हायच. म्हणजे माझ्या संग अण्णा हायच, कुठं जरी गेलं तर अण्णा संग हायतच माझ्या. काल बिन गेलतो बघा बे अण्णा तिकडं तिथं. काल तिकडं फॅन एक गाठ पडलं तुम्हाला सांगतो आलेगावमध्ये. तिकडे गेलो कळलं का ते आलेगाव फॅन तुम्हाला सांगतो 2.5 लिटरचा मिरिंडा बाटली कशाला म्हणते ती 2.5 लिटरची बाटली. अण्णा किती मोठी होती बाटली?
मोठा खांब्या होता 2.5 लिटर.
<laughs> लय मोठा खंबे होता तुम्हाला सांगतो. अरे काय आमच्या दोन गाड्या होत्या तुम्हाला सांगतो, दोन्ही गाड्यातल्या माणसाची सरलं नाही तुम्हाला सांगतो. शेवटी लेकरांना पिऊन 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 उशीर आम्ही अकलूज पर्यंत आलो तर ते पियतच होतो. इतका गार. आणि ती दादा खरंच बरं का लय म्हणजे पाठीमागनं आम्ही चुकून पुढं आलो.
पाठीमागनं पाठलाग करून
आता दादा आम्हाला ओळखतात, पण आम्ही गाडीत असल्यामुळे दादाला ओळखू आलं नाही आणि आम्ही काय दादाला बघितलं नव्हतं. पण तरी सुद्धा आमच्या गाडीचा पाठलाग करून पुढे गेल्या का दोन गाड्या गेल्या का एका मागे एक म्हणलं का हा हा गेला मग लगेच 2 किलोमीटर तिथं पळत आले आले हातात दिलं, सेल्फी ही काढलं. तर मला सांगतो चार शब्द बोललं, एक आपलं रील टाकली आपली फेसबुकला एक बारकी आपली, आणि पिया म्हणलं आणि या घरी चला म्हणत होतं आग्रह करण, पण घरी जाणं आता एवढी आम्ही 10-15 जण एवढं जाणं शक्य बी नव्हतं आणि पाऊस पाणी लय उतारलं होतं, त्यामुळं गडबडीनं आलो. रात्री तर मला सांगतो बायकून त्याच्या आईला घरात सुद्धा घेतलं नाही. सासरं गेलं तर मला सांगतो पलीकडे तिकडं वगैरे आजी तिकडं ते मावस सासरं जायचं. वगैरे आजी जी आहे ह्या आमच्या सासऱ्याची मावशी आहे, सख्खी मावशी आहे या. मग ती संभाजी काका संभाजी पाहुणं ही सगळे म्हणजे मावाजी मावस सासरं लागते सगळं. मग ती तिकडं जाऊन झोपली, दिदी बिन तिकडेच लावली. आता कुठं आंघोळ करून आत येण्यापेक्षा संध्याकाळी आम्हाला 7 वाजल्या, पाऊस टिप्पी टिप्पी पडलेला होता, बारीक बारीक गारटं सुटलेलं. नग म्हणलं मग मस्त पाणी हिटरला गरम करून ठेवलं होतं, बरं नगूच म्हणलं आंघोळ करा. मी आपलं झोपलो बाहेर निवांत तिकडं. अण्णा गेलं वरती. मग मग सकाळी उठलं तुम्हाला सांगतो साफसफाई बिफाई सगळं केली, आंघोळ बिंघोळ सगळी ओके झाले बघा. काय मग अण्णा जेवण झालं का नाही?
जेवलो की.
हा जाऊया आता आपल्याला जायचं आटपाडीला डिगांचेला काय काय मटेरियल राहिलेलं ते आणायचं या.
आणू की जाऊन.
ती आधी काढा घरात आता माणसं बिनसं येणार आहे ती इकडं तिकडं, त्यामुळं घरातलं कुठलं काय काय गोष्टी कमी आहे त्या ही सगळं
आणून ठेवू की.
ठेवावं लागतंय. बाथरूम बिथरूम सगळं चकाचक केलंय. झालं का नाही अण्णा?
झालं, ओके झालं.
ओके. पाण्याचा बॅलर बिलर सगळा आणून टाकलाय तुम्हाला. बॅलर द्यावा लागेल नाही बा आपण?
नाही वाटतं. फिट केलेलं कोण?
बॅलर फिट केलेलं तुम्हाला धावतो, सगळं धावतो तुम्हाला सांगतो ह्या साईडला.
तुम्हाला सांगतो, अण्णानं इतकी जी मदत केली, अण्णा असल्यामुळे आम्हाला लय लोड पडला नाही. तुम्हाला सांगतो बघा, बारीक सारीक काय पायपा बिपा इथं शोष खड्ड्यावर इथं आपल्या कडेला ठेवले त्या. आणि बघा या साईडला बॅलर जोडलाय. हे आहे आपलं बाथरूम. आणि हे बघा इथं, हे इथनं तुम्हाला जाऊतो बघा, इथं सगळीकडून सोय असावं. इथं चिंबूर काढलेला, आता एक विहिरीला पाणी नाही, पण आपल्या विहिरीला पाणी आलं तर ह्या चिंबूरमधनं आपण ह्या टाकीत पाणी सोडू शकतो. एलबी जोडून, पाईप जोडून कसं पण काढू शकतोय. ही बाथरूमचं, आंघोळ या बाथरूमचं पाणी इकडं सोडून दिलंय, रानात जातंय आपलं झाडाझुडाला. बाथरूमचं संडासचं काय खड्ड्यातच जातं या. आणि हो का, ही अशी पाईप फिटिंग केली या तिथनं ड्रिल मारून. ही टाकी 1000 लिटरची आणली बघा. आणि हे असं करून घेतलंय आपलं मातीचं. आपलं पैसे नाही, जरा अडचण आहे हो, त्यामुळं ही मातीचं आपल्या आम्ही घरच्या घरीच दगड लावली ती. हे सगळं ही दगड जी आहे ती का आम्ही घरच्या घरी रचून मुरुम केलं, वर चढ केलंय. वर तुम्हाला सांगतो, बाथरूमवर ही करायचं तर पैसे पाणी लय लागते, तर कडाप टाकायचं म्हणलं का लय महाग लागते. ह्यालाच गेलं 50-1 हजार धरला आपण 30-35 हजार पण मायदाळ पैसे गेलं ह्या टाकीला ह्याला सगळं. कशी झाली आहे बघा फिटिंग सगळी बघा, हे ओके मध्ये झाले का नाही? रानं बिनं सगळी ह्या साईडला रोटरून टाकली ती सगळी सफाई. कुठल्या गाड्या बिड्या जरी मोठ्या जरी गाड्या आल्या तरी आपली ह्या रानात इकडं तिकडं उभा येते देत ना घरा मागणं वाट केली तुम्हाला त्या दिवशी दावली जाया. इकडून कसं बिन असा हे रान तेवढं पाळी मारून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मोठ्या गाडी आली तर काय अडचण येत नाही हा. काय म्हणजे कायच अडचण येत नाही हा. तिकडं तुम्हाला सांगतो की नांगरून रान घेतलंय, आता पाळी मारली का मोठी गाडी जरी आली तरी त्यात आपल्या निवांत होते, कुठं चिखल होत नाही काय नाही आपल्या माळाला तुम्हाला सांगतो. आणि पाऊस येत नसते तुम्हाला सांगतो, आला तर किती बारीक येणार आहे, त्यामुळे काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. सकाळ धरणं मुरुम वडून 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 ही झालं नुसतं मांदाळ मुरुम वडला. हे तर ही केलं वगैरे जे त्यातला बिन मुरुम केला, कारण जे आर ही आता हिथं रस्ता आहे आपला, ही रस्ता इकडं ही घर. मग म्हणले आता तुम्हाला सांगतो, पाण्याच्या दारात किचकिच करण्यापेक्षा दारात सगळं चटई ही माणसाने जेवायला ही करायची त्या. बघा खोऱ्या पाटी अजून हिथं जाया वगैरे आजी रानातच. बघा हिथं मी मुरुम टाकला, ही खड्डा होता ही मोजवून टाकला. बघा या साईडला दिसलं का, ही खड्डा इकडे मोजवलाय, इकडं ही इथं बिन एक खड्डा होता ही पण मोजवून टाकलाय. इथं बॅलर ठेवायचा आहे. ज्या दिवशी आपलं वर्ष श्राद्ध आहे त्या दिवशी वापरायच्या पाण्याला वगैरे जी मोटर चालू करायचं त्यांना हाय जरा पाणी, मग त्यांना सांगितलं 2-4 तास आपलं कार्यक्रम होत आपल्या झाडा इकडं सोडा. आणि एकटी बक्षी नळी आपली बॅलरात टाकायची इथं हातपाय धुयाला माणसाने आलेल्या आमच्या ही हात पाय भांडं कोंड धुयाला आपलं तिथं पाणी 1-2 बॅलर इथं भरून ठेवायचं, म्हणजे त्यात नळी कंटिन्यू चालू राहणार टिबकची. आणि जार आपण सांगितलं 30-40 जार सांगितलं तर ती जार तिथं खोऱ्या पाठी आहे का तिथं थोडं काम राहिलं, इथं एका एक ठेवून आपलं इथं जार ठेवायचं इथं. आणि घर तर इकडं जायचं जवळच आहे, चिटकूनच आहे, त्यामुळे काय अडचण नाही. नुसता बांधच आहे, ही दोघांमध्ये बांधच आहे. झाडात आपलं जाऊन इकडं हात पाय धुयाला ही निवांत, दारात किचकिच होत नाही, म्हणजे माणसं बिनसं आले तरी झोपाय बिपाय चिखल होत नाही, चिखल होतच नाही, दारात सगळा मुरुम टाकून घेतलाय, त्यामुळे विशेष नाही. तर दोस्तांनो तुम्हाला सांगतो अशी झाली आज साफसफाई. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. बाय.